Telhara तालुक्यातील वारी पिंपरखेडमध्ये जलशुद्धीकरण प्रकल्पासाठी ग्रामपंचायतीची एनओसी न घेताच खोदकाम सुरू झाल्याचा आरोप होत आहे. यामुळे गावाच्या सुरक्षिततेसह रस्ते आणि शेती मार्गांचे मोठे नुकसान झाले असून GramPanchayat आक्रमक झाली आहे. Telhara तालुक्यातील वारी पिंपरखेड परिसरात सुरू असलेल्या बाळापूर जलशुद्धीकरण प्रकल्पामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. आमदारांच्या पुढाकारातून वान धरणाचं पाणी गावापर्यंत पोहोचवण्यासाठी हा प्रकल्प मंजूर झाला होता. मात्र प्रत्यक्ष काम सुरू करताना एमजेपी कंपनीने ग्रामपंचायतीची एनओसी न घेताच थेट खोदकाम केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. सरपंच आणि GramPanchayat सदस्यांनी चौकशी केली असता चार ते पाच महिन्यांपासून ग्रामपंचायतीला विश्वासात न घेता काम सुरू असल्याचे समोर आले. आदिवासी वस्तीच्या मुख्य रस्त्यावर तीस ते पस्तीस फूट खोल खड्डे खोदून पाईपलाईन टाकण्यात आली आहे. भविष्यात गळती किंवा पाईप फुटल्यास संपूर्ण गाव धोक्यात येण्याची भीती व्यक्त केली जात आहे. वारी हनुमान हे पर्यटन स्थळ असतानाच वारी वारखेड शेतकरी मार्ग उद्ध्वस्त झाल्याने वाहतूक ठप्प झाली आहे. ग्रामपंचायतीने प्रशासनाला तात्काळ कारवाईची मागणी केली असून अन्यथा आंदोलनाचा इशारा दिला आहे.
इथं वॉटर फिल्टरचे काम चालू आहे. त्या संदर्भामध्ये नवीन झालेला डांबरीकरण हा वारखेड वारी ते वारी हनुमानपर्यंत नवीन एक वर्षसुद्धा टिकू दिला नाही. हा रोड इतका खराब झालेला आहे आणि विदर्भातील हे एक मोठं देवस्थान आहे, तीर्थक्षेत्र मानल्या जाते यांना. आणि दुसरा विषय असा आहे की इथं रोजचे शंभर ते सव्वाशे मुलं रोज अपडाऊन करतात, सायकलनं कोणी मोटरसायकलनं आपल्या योग्य मार्गानं जातात. पण रोड इतकं खराब झालेला आहे हा की याच्यामध्ये दुर्घटना जास्तीत जास्त होऊन राहिल्या. त्या विषय असा मुद्दा आहे आमचा की या फिल्टरवाल्यानं जेवढा हा रोड खराब झाला तर आमची एवढीच गावकऱ्यांची एक विनंती आहे की हा रोड पूर्ण नवीन तयार करून द्यावा.
वारी वारी पिंपरखेड येथील सर्व लोक आम्ही इथे जमा झाले असता दिनांक सोळा जानेवारी दोन हजार पंचवीस सव्वीस रोजी आम्ही इथं सर्व आलो तर इथं आमच्या लक्षात आले की हे जे बांधकाम आहे जलशुद्धीकरण केंद्राचं ते अवैधरित्या बांधलेलं आहे. याची कोणतीही एनओसी घेतलेली नाही आहे ग्रामपंचायतकडून व कमीत कमी पन्नास पन्नास साठ साठ फूट खोल गड्डे इथे खणलेले आहेत, तेही अवैधरित्या, जिथं जीविताची खूप मोठी हानी आहे. याला जबाबदार कोण आहे?